नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पण जल्लोष केला, आपल्या सैन्याच्या देदीप्यमान विजयाचं कौतुक केलं, त्यांचं अभिनंदन केलं, पण आता पुन्हा एकदा वास्तवाकडे बघण्याची वेळ आलेली आहे आणि परिस्थिती खरोखरच बदलली का हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. म्हणजेच एक प्रकारे मी बघते आहे की देशभरामधली सगळी जनता जी आहे ती मोठ्या औत्सुक्याने बघत होती की हे ऑपरेशन जे आहे ते ऑपरेशन एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावेल आणि पाकिस्तानचा प्रश्न जो आहे तो कायमचा निकाली काढला पाहिजे, कचऱ्याच्या डब्यात टाकून दिला पाहिजे, असा एक मतप्रवाह होता आणि आज देखील तो मतप्रवाह अतिशय स्ट्रॉंग आहे. आणि म्हणूनच मोदींनी जो काही निर्णय घेतला की तात्पुरता थांबण्याचा, तो सुद्धा सर्व जनतेला आवडलेला नाही. अर्थातच एक आपल्या वतीने चांगला निर्णय घेणारा माणूस आहे आणि परिस्थितीचं आकलन करून त्यांनी योग्य निर्णय घेतला असेल अशी एक श्रद्धा सुद्धा आहे. पण तरी सुद्धा तो निर्णय अजून पटलेला नाहीये लोकांना. अनेकांच्या सोबत बोलताना मला ते जाणवतं आणि म्हणून पुन्हा एकदा मी म्हटलं की हा सगळ्याचा आढावा घेण्याची अतिशय गरज आहे. आढावा का घ्यायचा? कारण आपण बघतो आहोत की एका बाजूला शांतता पाहिजे, सगळ्या लष्करी कारवाया थांबवा, गोळीबार थांबवा असं पाकिस्तान विनवण्या करून आपल्याला सांगून गेला आणि आपण म्हटलं ठीक आहे, तुम्हाला सूट दिली त्याच्याबाबत. बारा मेला काय त्या बोलणी होणार होती त्याच्यामध्ये सुद्धा मोदींनी आपल्या ज्या काही अटी आहेत त्या स्पष्टपणे सांगितलेल्या दिसत आहेत. तेव्हा असं असून सुद्धा पाकिस्तान आगळीकी करायचा थांबलेला नाहीये आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये एक दबलेला कवा होईना अतिशय प्रक्षोभ आहे असं मी म्हणेन. जम्मू काश्मीरच्या सीमेवर खास करून गोळीबार अधूनमधून चालूच आहे. त्या सीमेवरच नाही तर अन्यत्र सुद्धा अगदी अमृतसर पर्यंत सुद्धा ड्रोन येताना दिसत आहेत लोकांना, त्याचे व्हिडिओ लोक काढून पाठवत आहेत. तेव्हा मग असं वाटतं की हे असेच जर का ड्रोन पाठवणार असतील आणि हल्ले करण्याचे जर का मनसुबे असतील त्यांचे, तर कसला तह? असाही तह झालेलाच नाहीये, केवळ एक अंडरस्टँडिंग आहे असं आपण म्हटलं की ठीक आहे, आमचा समज असा आहे की आता गोळीबार थांबवायचा आहे म्हणून, ते सुद्धा पाकिस्तान पाळत नाही. मग याचा सुद्धा काही जणांनी अर्थ असा लावला की सरते शेवटी पाकिस्तानची अवस्था अशी आहे की त्यांना अमेरिकेचंही ऐकावं लागतं आणि चीनचंही ऐकावं लागतं. तेव्हा गोळीबारी थांबवा ही अमेरिकेची इच्छा त्यांनी पूर्ण केली तुमच्याशी बोलून, तुमच्या बाजूनी तुम्ही गोळीबारी थांबवली.
पण दुसऱ्या बाजूला चीन दडपण आणतोय आणि सांगतो आहे की संघर्ष चालू ठेवा, त्यामुळे पाकिस्तानला अजून देखील त्या आगळीकी करायचं थांबवता आलेलं नाहीये. त्यामुळे हे दोन्ही बाजूची दडपण जी आहेत त्याच्यामध्ये फसलेला पाकिस्तान आज आपण बघतो आहोत. मी म्हणाल की त्यांचं ह्याचं दडपण आहे, त्याचं दडपण आहे, मला काय, माझ्या देशाचं काय, मला जर का शेवटी हल्लेच जर का पचवायचे असतील तर मग हा सोक्षमोक्ष मी का लावू नये मग? आणि ही गोष्ट खरी आहे, मी त्याच्याबाबत तुम्हाला दोष देणार नाही, कारण कोणाच्याही मनामध्ये हेच प्रश्न येतील. आणि म्हणूनच जोपर्यंत चीन अशा प्रकारची पावलं उचलतो आहे तोपर्यंत पाकिस्तान शांत होणार नाही, अशी आजची तरी परिस्थिती आपल्याला सांगते आहे. पण केवळ तेवढंच नाहीये मित्रांनो, पाकिस्तानला चाव्या मारायला अनेक जण बसलेले आहेत आणि म्हणून पाकिस्तान आज जखमी अवस्थेत आहे, तो मृतप्राय अवस्थेमध्ये नाहीये. आणि जखमी झालेला जो नागोबा आहे तो मागोवा काढत आपल्या मागे येणार आणि फणा उगारणार याची सगळ्यांना खात्री आहे. आणि म्हणून सगळ्यांना असं वाटतं की मोदींनी त्यांना उसंतच का दिली, म्हणून एका झटक्यामध्ये सगळे जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचे होते. पण एक लक्षात ठेवा की पाकिस्तानचा प्रश्न सोडवायचा म्हणजे काय करायचं असा प्रश्न एक जण विचारत होता, मी सोशल मीडियावरती बघितलं आणि त्याला लोक उत्तर पण देत होते, एकदाच काहीतरी विघटन करा, त्याचे सगळे झाले की मग ह्यांच्या अंगामध्ये ताकद उरणार नाही आणि ते भारताची आगळी काढत बसणार नाही. पण कल्पना करा तुम्ही, आम्हालाही असंच वाटलं होतं एकोणीसशे एकाहत्तर साली दोन तुकडे झाले की पाकिस्तान शांत बसेल. पाकिस्तान थोड्या काळापुरताच शांत बसला. त्या युद्धानंतरच जुल्फिकार अली भुतोंनी काय घोषणा केली होती, आठव एक हजार वर्ष लागली तरी चालतील, गवत खाऊ पण ॲटम बॉम्ब बनवू. म्हणजे त्यांना कळत होतं की आपल्याकडे पैसा नाहीये, पण तरी सुद्धा जो पैसा उपलब्ध आहे त्याच्यातून पदरमोड करून ॲटम बॉम्ब बनवून आणि भारताला धडा शिकवू. हे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतरचे विचार आहे, जेव्हा की त्र्याण्णव हजार सैनिक हे शरणागत आलेले होते. लिटरली त्यांच्या पॅन्टी काढून त्यांना उभे केलेले होते. रंग तुम्ही व्हिडिओ कुठे ना कुठेतरी बघाल, त्याची छायाचित्र बघायला मिळतील तुम्हाला. इतकी तुमची बेअब्रू झाली तरी देखील त्यांचा माज संपलेला नव्हता. त्याच्यावर ते आता आणखी आर्ग्युमेंट करतात. ते काय त्याच्यामध्ये पश्चिम पाकिस्तानचे तर तीस तेहतीस हजारच लोक होते, उरलेले तर काय त्या बांगलादेशींचेच होते, त्यांचा आणि आमचा काही संबंधच होता, आम्ही कुठे शरणागती पत्करली वगैरे प्रकारची निर्लज्ज स्पष्टीकरण हे देऊ शकतात. त्यांच्या निर्लज्जपणाला काही अंतच नाहीये, बूड नाहीये त्याच्यावर. त्यामुळे ते आज सुद्धा, आज तुम्हाला माहितीये ना, मोदी ज्या एअरबेस वरती गेले आणि ते एस फोर हंड्रेड सिस्टीम ती सगळी कशी व्यवस्थित चालू आहे, सगळी विमानं ठीकठाक आहेत, हँगार ठीकठाक आहेत, हे आपले फोटो काढून सोशल मीडियावरती टाकून त्यांनी दाखवलं की तुम्ही, कारण पाकिस्तानमध्ये मोठा प्रचार चाललेला होता की जिथे मोदी गेले, जलंधर जवळचा आपला एअरबेस तो सगळा कसा नष्ट केलेला आहे पाकिस्ताननी, म्हणून तिथे जोरदार प्रचार चालू होता. त्याला उत्तर द्यायचं म्हणून मोदी तिथे गेले ते आणि अल्टिमेट उत्तर सुद्धा त्यांनी दिलं, ती तो भाग वेगळा, पण दाखवून दिलं आमचा एअरबेस सुरक्षित आहे आणि इथे काहीही हानी पोचलेली नाही. अशा प्रकारचा भारताची विमानं पाडली हा दुसरा जोरदार प्रचार चाललाय. आणि तो प्रचार काय केवळ पाकिस्तान किंवा चीन करतोय असं नाही, पाश्चात्य सुद्धा करतायत. पहिलं आर्टिकल आलं ते त्या टेलिग्राफ मध्ये आलं ब्रिटनमधून. तेव्हा अशा पद्धतीने ह्या शक्ती एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. म्हणून पाकिस्तानचं केवळ पाच राष्ट्रामध्ये विभाजन करून चालणार आहे का, हा प्रश्न आपल्या समोर आहे. आणि मग ती सिस्टीम जी आहे सगळी, ती सिस्टीम जर का स्थिर ठेवायची असेल आणि इथून पुढे अशा गमजा न मारता आणि अशा प्रकारच्या धमक्या न देता कसं काय तुम्हाला एकत्र जोडता येईल आणि तिथे व्यवस्था काय असली पाहिजे ह्याचा विचार करण्याची गरज आली आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगू शकते, मोदींचा जो एक स्वभाव आहे त्या स्वभावानुसार ते समस्येच्या मुळाशी जातात आणि त्या समस्येच्या मुळाशी जाऊन अंतिम सोल्युशन काय आहे त्याचा विचार करतात आणि त्यानुसार तो तोडगा राबवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा पाकिस्तानचं काय करायचं ह्याच्याबाबत तुमचे आणि माझे विचार आणि मोदींचे विचार ह्याच्यामध्ये जरूर अंतर आहे. आणि ह्याची तुम्हाला चुणूक आत्ता मिळाली, तुम्हाला तह झाला म्हणून तुम्हाला राग आला, सगळ्यांना, अनेकांना राग आला, मी दोष देत नाही, कारण त्यांच्या मते हे आत्ता संप संपणार होती समस्या, तुम्ही थांबवलं कशाला. तर मोदींचं तसं नाहीये मित्रांनो. कारण कसं होतं माहितीये का, ती पाच राष्ट्र तयार होतील, बघा तुमच्या कदाचित डोकेदुखी वाढतील त्याच्यामधून. कारण बलुचिस्तान वेगळा झाला की त्या बलुचिस्तानमध्ये असलेली खनिज ह्याच्यावरती दावा ठोकायला ब्रिटन येईल, अमेरिका येईल, तसे चीन सुद्धा येणार आहे. ग्वादर बंदर बलुचिस्तान तर्फे गेलं तर तिथे कोण कोण दावा ठोकायला येतील ह्याचा विचार करा. त्यामुळे गोष्टी सोप्या नाहीये. सिंध, कराची बंदर आणि ते सिंध वेगळा झाला तर अमेरिकेला चालणार आहे का हा प्रश्न आहे. कारण आजच्या घडीला अमेरिका जी सगळी युद्ध सामग्री पाठवते ती कराची बंदरात येते आणि तिथून ती अफगाणिस्तान पर्यंत जात असते, त्या रस्त्याने जाते. मग जर का कराची वेगळा केला, सिंध वेगळा केला आणि केवळ पंजाब प्रांताचं वेगळं राष्ट्र तयार झालं, हे आपल्या कल्पनेमधल्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या काही समस्या तयार होतील, प्रॉब्लेम, ते सगळ्या जगाला मान्य असतील का, आणि नसतील तर ते तुमचे पाय खेचत ठेवतील. आणि म्हणून त्या सगळ्यांना पटेल असा तोडगा हा काढण्याची गरज असते. आणि त्यातून सुद्धा महत्वाचं म्हणजे बांगलादेश आपण स्वतंत्र केला. काही काळ जोवर शेख मुजीबुर रहमान पुढचे एक दोन तीन वर्ष जरा मला वाटतं नाईन्टीन सेव्हन्टी फाय मध्येच त्यांना त्यांची हत्या झाली शेवटी, तेवढी तीन चार वर्ष तुमची ठीक गेली असतील. नंतर काय, नंतरचा बांगलादेश हा अत्यंत मी म्हणेन विखारी आणि प्रक्षोभक असा भारत देश बांधून गेलेला आहे. तेव्हा हे होऊन चालणार नाहीये. हे व्हायचं नसेल तर काय करायला पाहिजे याचा विचार मोदी आपल्यापेक्षा जास्त चांगला करतात. आणि म्हणून मग भूतानबद्दल तुम्हाला आली का अशी कधी अडचण? नाही आली का? कारण भूतान तुमचा प्रोटेक्टोरेट आहे, म्हणजे तुम्ही संरक्षण द्यायला भूतानला तुम्ही बांधील आहात. याचा अर्थ असा की भूतान आपल्या संरक्षणाचं धोरण आखू शकत नाही. हीच परिस्थिती सिक्कीमची होती, पण श्रीमती इंदिरा गांधींनी सिक्कीमला भारतात जोडून घेतलं. आज ते तुमचं राज्य आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न तिथे उपस्थित होत नाही. नेपाळ असेल आणि पाकिस्तानचे हे तुम्ही जे चार पाच तुकडे करायचं म्हणता, त्यांच्या सोबत असा एक ज्याला म्हणू आपण एकछत्री अम्ब्रेला टाईप अग्रीमेंट जर का असेल तर त्याचा तुम्हाला उपयोग होईल. म्हणजेच असं हे सगळे जे देश आहेत त्यांना कोणत्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना स्वायत्तता द्यायची आणि कशामध्ये द्यायची नाही ह्याच्या सीमारेखा तुम्ही आखून घेतल्या तर हे सगळे यशस्वी होईल. आणि म्हणून मला वाटतं भाऊंनी जे लिहिलेलं होतं पुस्तक अश्वमेध ट्वेंटी ट्वेंटी फोर, त्याचा अर्थ अश्वमेध कसा असायचा की एक चक्रवर्ती राजा हा बाहेर पडायचा आणि त्याचा घोडा जो अडवत नाही तो त्याचा मित्र आहे, त्या राज्यातून तो पुढे जात होता, जिथे अडवला जाईल तिथे युद्ध होत होतं. आता ती जी न अडवणारी राज्य होती ती स्वायत्त होती की नाही? ती स्वायत्त होती, पण ती त्याचं प्रभुत्व मानत होती. आणि त्याचं प्रभुत्व मानणारे ही ह्या ज्या सगळ्या म्हणजे एकमेव जो सत्ता आहे ती महत्वाची असते. तेव्हा हे सगळे जे देश आहेत, पाच जरी तुकडे तुम्ही केले, बांगलादेशचे उद्या समजा लोक म्हणतायत तसे दोन करा तीन तुकडे करा म्हणताय तुम्ही, त्या सगळ्यांवरती निर्णय क्षमता त्यांची काय असणार आहे ह्याचा विचार करायला पाहिजे, तरच तिकडचे काही प्रश्न सुटू शकतील. त्यांचं परराष्ट्र धोरण कोणी ठरवायचं ते भारत ठरवेल का? त्यांच्या आर्थिक धोरणाचं काय होणार आहे, त्यांच्या संरक्षण विषयक धोरणाचं काय होणार आहे, त्यांच्या शिक्षण विषयक धोरणाचं काय होणार आहे, ह्या प्रश्नांची उत्तरं जर का तुम्ही काढणार नसाल तर मग पाच तुकडे करून ही समस्या सुटणार नाही. आपण सगळे दहशतवादाबद्दल बोलत होतो, त्या दहशतवाद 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 हा यांना पे पैसे पुरवले जातात, मग काय कुठून सौदीतून येतात, संयुक्त अमिरातीतून येतात, ते चोरटी शस्त्रास्त्रांची स्मगलिंग करतात, अंमली पदार्थाचं स्मगलिंग करतात, त्याच्यातून अमाप पैसा येतोय त्यांना, त्यामुळे हे सगळं होतंय. तो पैसा थांबवा. आणि मग त्याच्याने नाही होत. कुठून होतं? पहिली गोष्ट कुठे असेल तर इंडॉक्ट्रिनेशन, मदरसांमधून जे प्रशिक्षण दिलं जातं त्या प्रशिक्षणाच्या जोरावरती आधी त्या मानसिकतेमध्ये माणूस जातो. जिहादी मानसिकतेमध्ये तरुण तयार होतो आणि मग तो बंदूक हातात घ्यायला उद्युक्त होतो, त्याच्यातून दहशतवादाची सुरुवात होते. हे इंडॉक्ट्रिनेशन जे आहे त्याचं तुम्ही काय करणार हा प्रश्न असतो. आणि हे इंडॉक्ट्रिनेशन थांबवायचं असेल तर हे पाच तुकडे करा नाही तर दहा तुकडे करा, त्याच्यावरती जर का तुमचा युअर से मी म्हणते की तुमचं प्रभुत्व नसेल तर मग तुम्ही काढाल तो कुठचाही तोडगा हा समाधान पूर्वक तुम्हाला उत्तर देणार नाही. तेव्हा इथून पुढे तुम्हाला जर का शांततेमध्ये प्रगती करायची असेल, भरभराट करायची असेल भारताला, तर ह्या सगळ्याची गरज आहे. आणि ती सिस्टीम जी आहे ती सिस्टीम उभी केल्याशिवाय मोदी शांत बसणार नाही याची खात्री बाळगा. मी हे समजू शकते की अशा प्रकारचा तोडगा जर का मोदींनी आज समोर ठेवला तर कदाचित अफगाणिस्तान असेल, पख्तुनिस्तान असेल, बलुचिस्तान असेल, सिंध असेल, हे तयार होऊ शकतील. पंजाब जो जो उरेल, सराईकी सुद्धा आता बाजूला काढायचं म्हणतायत, सराईकी ही एक बोलीभाषा आहे आणि पंजाबचा जो दक्षिण भाग आहे तिथे त्यांचं प्राबल्य आहे, तेव्हा त्यांना सुद्धा त्या कडवे जे वरचे पंजाबी आहेत त्यांचं वर्चस्व नकोय. अनेक भाग आहेत, परंतु ह्या सगळ्यांना एकत्र, जसं जी ट्वेंटी मध्ये आपण लक्षात घ्या एक संयुक्त निवेदन काढायचं तर त्याच्यावरती मेहनत घ्यायला लागली, तशी मेहनत घ्यायला लागणार आहे. आणि ही खूप पुढची गोष्ट सांगते मी, त्याच्या अगोदर तुंबळ लढाई होणार आहे आणि ती अटळ आहे. आज लढाई थांबलेली आहे ह्याचा अर्थ हा तात्पुरता विराम आहे, तात्पुरता पॉज म्हणतो ना आपण, इंग्रजीत चांगला शब्द आहे त्याला, पॉज घेतलेला आहे आपण. हे परत कधीतरी सुरू होणार आहे, ते कधी सुरू होणार हे आज सांगता येत नाही आपल्याला. आज आपण मेचा दुसरा दुसरा आठवडा संपतो आहे, अजून जून एंड पर्यंत जेव्हा पाऊस सुरू होईल त्याच्यानंतर हा सगळा प्रदेश जो आहे तो नद्या भरभरून वाहत असतील आणि त्यावेळेला तुम्हाला आक्रमण शक्य होणार नाहीत. तेव्हा काही काळ जाऊ देण्याची सुद्धा गरज आहे. तुमचं सैन्य सुद्धा बराकीत होतं, तुम्ही मोबिलाइज केलेलं नव्हतं तुमचं पायदळ, हे लक्षात घ्या. जे काय उपलब्ध आहे त्याच्या जोरावरच तुम्ही तीन दिवसात त्यांना नामोहरम केलं. पण मोठ्या संघर्षाची तुम्ही ज्या वेळेला कल्पना करता तेव्हा अशा पद्धतीत बराकीत असलेलं सैन्य जे असतं त्याला सोबत घेऊन नाही तुम्हाला आक्रमण करतायत. तेव्हा मध्ये पुष्कळ स्टेजेस आहेत. मी जी सांगितली ती एक जी संघराज्याची कल्पना, एक विस्तीर्ण संघराज्य म्हणा, चक्रवर्ती सम्राटाची कल्पना म्हणा, जी काही तुम्हाला म्हणायचं असेल त्याला नाव वेगळं आपल्याला कधीही देता येईल, नावाचा प्रश्न नाही. पण मी म्हटलं त्याप्रमाणे काही प्रमाणामध्ये या सर्व महत्वाच्या विषयांमधली त्यांची निर्णय क्षमता आणि स्वायत्तता ही भारताने स्वतःकडे राखून ठेवल्याशिवाय ह्या सगळ्या देशा जो प्रदेश तुम्ही जो मुक्त करायचा म्हणताय ना त्याला काही अर्थ उरणार नाही. तेव्हा या दृष्टीने विचार करा. मी बघितलेलं आहे सोशल मीडियामध्ये अनेक लोक त्यावर विचार करतायत आणि एक मसुदा सुद्धा बनवायचा प्रयत्न करतायत. मी काही मसुदे त्याच्यातले बघितले सुद्धा आहेत. तुम्ही विचार करा ह्याच्यावरती आणि मग बघा की मोदी थांबले ते तुम्हाला आता पटतं का? धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी मला आशा आहे. तुम्हाला आवडला तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.